यांच्या वतीने चालू कुस्ती वरती एक हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत तात्या कैलासवासी कुंडलिकराव मारुती गव्हाणे कैलासवासी जंगली महाराज मारुतीराव गव्हाणे आणि कैलासवासी पंढरीनाथ मारुतीराव गव्हाणे यांच्या मारुती स्मरणार्थ समस्त गव्हाणे परिवाराकडून तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये आणि लोटे परिवाराकडून भोजापूर केसरी किताबासाठीची मानाची गदा सलग अकराव्या वर्षी दिली जाते दातृत्व असावं लागते माणसा आपले आई वडिलांच वर्ष जरा विसरून जाता पण खऱ्या अर्थाने ग्रामस्थ जागवत त्यांनी करून ठेवले म्हणून आपण सुखाचे दिवस बघतोय आजचा दिवस का त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देतोय खऱ्या अर्थाने आपलं सर्व देणगी मनापासून धन्यवाद आहे दोन्ही पायाला निक्या लावला सिकंदर से मोहळचा एका हमालाचं बरग महारत के स्री रुस्त भारत गंगावेस बाळासाहेब धरंद्र यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी मला पाचशे रुपयाचं पृथ्वीराज मोहन विरेंद्र रय्या आखड्यावरती चला प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारने फेडणारी कुस्ती आपल्या समोर चालू अभिषेक गुजरात युट्यूब ला कुस्ती पाहणे आणि समक्ष कुस्ती पाहणे हा भोसरी गावचा इतिहास आहे भोसरी गावामध्ये प्रत्येक प्रेक्षकाचे प्रत्येक वर्गणीदाराचे या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यात येत आहे आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारख्या कुस्ती आज आपण या ठिकाणी पाहतात भोसरी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक का आभार मैदानवरती बसायला जागा सुद्धा कमी पडायला पाठीमागच्या बाजूला पुढच्या वर्षी स्टेडियम जर उचलून घेता आलं तर बघा म्हणजे आजूर वरती बसतील कारण सगळ्यांना बसा म्हणून सांगतोय लोक बसायला तयार नाही जनसागराचा महासागर झालेलाय भोसरी आणि पंचक्रोशी आणि पिंपरी चिंचवड लोटलेला आहे भोसरीचं मैदान पाहण्यासाठी एक सहा महाराष्ट्रेसरी चार उपमहारटकेश्री कितीतरी आंतरराष्ट्रीय पदक विजेते पैलवाना लढताय आणि खऱ्या अर्थानं साक्षात या पैलवानाच्या रूपाने बजरंग मैदानला हजर आहे शरण शरण जे हनुमंता तुझा आलो सिरामध होता काय त्या भक्तीच्या वाटा मध धावा सुगटा शूर आणि वीर स्वामी काजी समधर तुका मने रुद्रांजनीच्या सुकमरा साक्षात बजरंग बली हजर आहे एकदा पुन्हा एकदा सर्वांनी हात वर करू आणि बजरंग बलीचा जय जयकार करू एक नाम तत्व दृढ धरी रे म्हणा हरी सी येईल तुझी ते नाम सोपा रे राम कृष्ण गोविंदा वाचे नामा पर तत्व नाही रम्यता वायानिक पंथा जाऊ नको अरे बाप रे बाप सिकंदर ने इकडे कब्जा घेतला परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सर्वांनी एकदा हात वर करा सर्वांनी गणेश लांडगे यांच्या जीवना ना मी काळ्या जीवाचा सांगतोय मागा सांगितलं पाऊस येणार नाही थांबलाच तो एकदा हात वर करा सर्वांनी बली की चालू कुस्तीवरती बिनविरोध नगर सेवक रविभाऊ लाडगे यांचे दहा हजार रुपये नगर चौक अजिबाऊ गाव यांचे अकरा हजार रुपये निवेदन बोला ह्या मोस ला यांचे कुस्ती मध्ये असू द्या एक हजार रुपये किंवा राजकारणात असू द्या रुपये गावाचा हाती दारा गाव दुसरी आणि एक गाव सय्यद दोन हजार भोसरी च ना उगाच नाही पृथ्वीराज मोहळ वीरेंद्र नैया आखाड्यावरती चला एवढ पब्लिक कुठं जमत नाही काय काय भोसरी तेवढं जमत पृथुराज पृथ्वीराज मोहाळ वीरेंद्र नैया चला पैलवान आखाड्यावरती या पैलवान कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पहिला महेश दादा लांडगे वस्ताद बाळासाहेब रामचंद्र लांडगे पहिला नितीन बाळासाहेब लांडगे युवा नेते पहिला स्वप्नील बाळासाहेब लांडगे महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू गणेश लांडगे नारायण लांडगे विष्णू रामचंद्र लांडगे यांच्याकडून भैरवनाथ केसरी किताब तीन लाख रुपये इनाम आणि चांदीची गडा कुस्ती एक नंबरला लागणार आहे पृथ्वीराज मोहन मी वारंवार सांगतोय महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन फेब्रुवारीला संपल्या कोणत्याच मैदानात कपडे काढले नाही कुठत कुस्ती नाही प्रत्येक मैदानातून दोन तीन लाख रुपये घेऊन सत्कार केला जातो पुणे जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र झाला म्हणून आज दादांच्या विनंतीवरून आणि पहिला सुप्रील भाऊ लांडगे यांच्या विनंतीवरून भोसरीत पहिलांदा लढणार टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी आणि एक आक मारतोय सिकंदर शेख त्याच हुकमी आहे या नावावरती भल्या भल्याना त्यानं आसमान दाखवले जस्सा पट्टी सारखा पहिला दादा या गावातून सुटला नाही सिकंदरच्या त्याची मास्टर की आहे त्या डावामध्ये आणि खऱ्या अर्थानं मानेसाहेब तुम्ही जसं सांगितलं राजकारण समाजकारण धर्मकारण अर्थकारण कला क्रीडा सगळ्या क्षेत्रात जसं भोसरीच नाव आहे आज भारतातलं सगळ्यात मोठं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा याच भोसरी स्थापन होतोय टाळ्या करा जरा शुभास्थितीच उद्घाटन झालं मागच्या महिन्यामध्ये मोशी मध्ये मोशी चिखली रोड वरती ते स्मारक त्या ठिकाणी उभा राहते अभिषेक होता आपल्या परंपरा आपली प्रेरणा जपली पाहिजे जोपासली पाहिजे त्याच्यासाठी अट्ट त्याच्यासाठी कुस्ती मैदान आणि त्याच्यासाठी पोर खेळात पटवायची प्रतीक शिंदे चालू करते हजार रुपये तुकाराम गणपती माने दोन हजार रुपये जमाय पृथ्वीराज मोहळ पाच हजार रुपये वीरेंद्र दह्या या ठिकाणी अनिल लोंढे सागर भाया गवडी सतीश शंकर लांडगे अशोक पठारे एक एक अजारास चार हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले कुस्ती निकाली करायची आहे भरपूर इनाम घेऊन जायचं आहे श्वास कुस्ती करा, करा। आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी आमदार पहिला लाडगे यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस मला जमा झालेलं आहे धन्यवाद चालू कुस्ती वर्षी रुपये आणि सिकंदर भोसरी मध्ये पहिल्यांदा मैदान मध्ये लढतोय <laughs> खऱ्या अर्थान आता महाराष्ट्र झाल्यानंतर जी गाड्या घोड्या द्यायची जी शिरेत लागते नितीन भाऊ त्याची सुरुवात दादांनी करून दिली महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये इतिहास घडला भोसरी मध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले नरसिंग यादव याच भोसरी मध्ये असा हा भोसलेचा इतिहास आहे फोटोग्राफर मध्ये हिट नको लोक मागून मोबाईल फेकून आणत्या भरोसा नाही कारण कुस्ती चांगली त्यांना बघायची आहे योगेश शेठ मस्के आणि निखिल बाळासाहेब धरंदरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी मला एक हजार रुपयाचं बक्षल धन्यवाद मस्के साहेब आणि धरंदरे साहेब एकेरी पटकडला गुजरला आणि कबजा घेतला इकडं अभिषेक गुजार हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे दिसण्यावर जाऊ नका त्याच्याकडं चला कुस्ती करा सिकंदर पलन आणि अभिषेक गुजा हो